काळ्या काळजाच्या बापाने जुळ्या बहिणींचा गळा कापून केला खून. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील दिवाळीच्या दिवशी हृदयविदारक घटना. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशन अंतर्गत धक्कादायक घटना समोर आली आहे. अंढेरा ते अंचरवाडी दरम्यान असलेल्या जंगलात दोन जुळ्या मुलींचे कुजलेले मृतदेह सापडले आहेत. सख्ख्या बापानेच दोन चिमुकल्यांचा जीव घेतल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सध्या घटनास्थळी पोलीस प्रचंड बंदोबस्त आहे. पती पत्नीच्या वादातून ही घटना घडल्याचे प्राथमिकदृष्ट्या समोर येत आहे. आरोपी बाप हा वाशिम जिल्ह्यातील राहणार असून स्वतः तिथल्या पोलीस ठाण्यात जाऊन त्याने गुन्हा कबूल केला आहे. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील रोही येथील आरोपी बाप राहुल शेषराज चव्हाण हा पुण्यावरून गावाकडे जात होता. त्याआधीच त्याची पत्नी माहेरी गेली होती. दरम्यान पत्नीशी झालेल्या वादाचा राग त्याने अडीच वर्षाच्या दोन मुलींवर काढला. मुलींना जंगलात नेऊन धारदार शस्त्राने मारून टाकले. त्यानंतर त्याने वाशिम ठाण्यात जाऊन गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिवाळीच्या दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबर रोजी ही खळबळजनक घटना घडली आहे. काळ्या काळजाच्या बापाने जुळ्या बहिणींचा गळा कापला. अडीच वर्षाच्या या दोन्ही जुळ्या बहिणींचा मृतदेह जंगलात टाकून त्याने वाशिम गाठले व वाशिम येथे पोलिसांसमक्ष त्यांनी सरेंडर केला आहे. वाशिम पोलिसांनी त्वरित आरोपीला अटक करून त्याची माहिती अंढेरा पोलिसांना दिली. अंढेरा पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोन्ही मुलींचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत ताब्यात घेतले आहेत. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. ऐन दिवाळीच्या दिवशी जुळ्या सख्ख्या बहिणींचा गळा कापून त्याने कुटुंबांचा स्व कायमचा दिवा विझविल्याने जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. अंढेरा पोस्ट हद्दीतील चिखली तालुक्यातील घटनास्थळावरून सायंदैनिक खबरे शामतकसाठी असलम हिरीवाले, तर बुलढाणा येथून संपादक अशोक जसवानी.